नमस्कार, digital Marathi Info या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, राज्यात जून आणि सप्टेंबर दरम्यान शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा आणि पुराचा मोठा फटका बसला होता. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. तुम्हाला आठवत असेल, पण आता या अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. बाधित शेतकऱ्यांच्या मदत निधीला राज्य शासनाने मंजुरी दिलेली आहे. मग कोणत्या जिल्ह्यात किती शेतकऱ्यांना मदत मंजूर करण्यात आली आहे, हेक्टरी किती मदत देण्यात येणार आहे, याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. सोबतच आपला व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या योजनांची माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, जून ते सप्टेंबर 2024 दरम्यान अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतजमिनीचे नुकसान मदतीसाठी मंगळवारी म्हणजेच 25 फेब्रुवारी 2024 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी दिलेली आहे. यामध्ये नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती, संभाजीनगर या 5 विभागातील 23,065 बाधित शेतकऱ्यांना 29,25,61,000 निधी राज्य शासनाकडून मंजूर करण्यात आला आहे. याबाबतचा शासन निर्णय सुद्धा प्रसिद्ध करण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार जास्तीत जास्त 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी 47,000 रुपये या दराने मदत देण्यात येणार आहे. मदत मात्र 5,000 पेक्षा कमी नसावी असे या शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आलेले आहे. परंतु यामध्ये शेतकऱ्यांचे नुकसान कमी दाखवून शासन निर्णयातील मदतीपेक्षा कमी निधी देऊन शेतकऱ्यांची पळवणी केली जात आहे असा आक्षेपही शेतकरी करत आहेत. त्यामुळे बहुतांश शेतकरी वंचित राहतील. जून ते सप्टेंबर 2024 या दरम्यान राज्याच्या विविध भागात अतिवृष्टीने शेती पिकांचे आणि शेतजमिनींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनी वाहून गेल्या होत्या. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका सोसावा लागला होता. त्यावर आता मात्र राज्य शासनाने अखेर निर्णय घेत शेतकऱ्यांना काहीसा दिलासा दिला आहे. आता यामध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे ते समजून घेऊया. यामध्ये 5 विभागातील 19 जिल्ह्यांचा समावेश आहे. यामध्ये नाशिक विभागातून जळगाव, पुणे विभागातून पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नागपूर विभागातून गडचिरोली, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, अमरावती विभागातून अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, छत्रपती संभाजीनगर विभागातून परभणी, लातूर, हिंगोली, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. कोणत्या जिल्ह्यांना किती निधी देण्यात येणार आहे ते आपण पाहूया. जून ते सप्टेंबर या दरम्यान शेती पिकाच्या आणि शेतजमिनींच्या झालेल्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्तांनी राज्य सरकारकडे अतिरिक्त प्रस्ताव पाठवला होता. या प्रस्तावानुसार राज्य शासनाने 29 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. यामध्ये जळगाव जिल्ह्यातील 143 शेतकऱ्यांना 13,01,000 रुपये, पुणे जिल्ह्यातील 765 शेतकऱ्यांना 36,85,000 रुपये, सातारा जिल्ह्यातील 559 शेतकऱ्यांना 20,00,035 रुपये, वर्धा जिल्ह्यातील 1404 शेतकऱ्यांना 1,48,89,000 रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्यातील 5385 शेतकऱ्यांना 7,65,18,000 रुपये, नागपूर जिल्ह्यातील 875 शेतकऱ्यांना 1,82,74,000 रुपये, सांगली जिल्ह्यातील 20 शेतकऱ्यांना 82,000 रुपये, गडचिरोली जिल्ह्यातील 385 शेतकऱ्यांना 11,55,000 रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. तसेच अमरावती जिल्ह्यातील 396 शेतकऱ्यांना 35,83,000 रुपये, अकोला जिल्ह्यातील 18 शेतकऱ्यांना 50,000 रुपये, यवतमाळ जिल्ह्यातील 865 शेतकऱ्यांना 58,42,000 रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्यातील 3276 शेतकऱ्यांना 2,36,71,000 रुपये, वाशिम जिल्ह्यातील 286 शेतकऱ्यांना 2,87,000 रुपये, तसेच परभणी जिल्ह्यातील 1607 शेतकऱ्यांना 2,67,23,000 रुपये, लातूर जिल्ह्यातील 3 शेतकऱ्यांना 14,000 रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. तसेच हिंगोली जिल्ह्यातील 5114 शेतकऱ्यांना 6,64,91,000 रुपये, धाराशिव जिल्ह्यातील 51 शेतकऱ्यांना 2,61,000 रुपये, तसेच नांदेड जिल्ह्यातील 1887 शेतकऱ्यांना 2,85,03,000 रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. तर अशा पद्धतीने 19 जिल्ह्यांना आता राज्य शासनाने जून ते सप्टेंबर 2024च्या दरम्यान जे काही नुकसान झाले होते त्यासाठी हा निधी मंजूर केला आहे. याबद्दलचे हे एक महत्त्वाचे अपडेट होते, ते आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि याबद्दल तुम्हाला काय वाटते हे कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.